सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे सोळा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज वेद आणि अंजलीचा साखरपुडा जहागीरदार घराण्याच्या खानदानाला शोभेल असाच थाटामाटात पार पडला. दादासाहेबांनी दोघांचेही हात एकमेकांच्या हातात दिले आणि स्वतःच्या हातांनी ते दोन्ही हात घट्ट दाबून पकडले आणि तिघांचा सुंदर असा फोटो घेण्यात आला. आणि दादासाहेब मनात म्हणाले, आता माझ्या जीवात जीव असेपर्यंत हे हात कधीच सुटणार नाहीत याची मी खबरदारी घेईन. मग फंक्शन संपलं आणि सगळे आपल्या आपल्या रूममध्ये आले. वेदने पुन्हा रागारागातच कपडे काढून फेकले. फ्रेश होऊन आला आणि चेहऱ्यावर हात ठेवून निराश होऊन बसला. ही सगळी स्वप्न त्यानं वेदासोबत पाहिली होती आणि त्याच्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा झाला होता. खरंच खूप प्रेम करत होता वेद वेदावर. ती फक्त त्याच्यासाठीच जन्माला आली आहे असं त्याला वाटायचं. आणि अचानक मग त्याची नजर आज अंजलीनं त्याला घातलेल्या अंगठीवर गेली. अस्सल हिऱ्यांची ती अंगठी बघून त्याला थोडा राग आला. त्यानं ती अंगठी काढून फेकण्याचा प्रयत्न केला, पण मघाशी बोटात जाताना सहजच गेलेली ती अंगठी आता सहजासहजी बाहेर येतच नव्हती. ती अशी काही रुतून बसली होती की जणू आता त्या अंगठीलाच मंजूर नव्हतं त्याच्यापासून वेगळं होणं. आणि वेदनं वैतागून त्या अंगठीचा नाद सोडून देऊन शांत बसला. मग त्याला पुन्हा वेदाचा फोन आला आणि वेदा पुन्हा गळा काढून रडायला लागली. वेद, आज तुझा साखरपुडा झाला ना, मला खूप वाईट वाटतं. वेद, मी आता जगून तरी काय करू तूच सांग. वेद म्हणाला, वेदा प्लीज, तू असं काहीच करणार नाहीस. माझं तुझ्यावर अजूनही प्रेम आहे. ही मुलगी अपघातानं माझ्या आयुष्यात आलेली आहे, त्यामुळे तुला आणि मला लग्न झालं तरी ती वेगळं करू शकत नाही. हे लग्न मी फक्त माझ्या घरच्यांच्या समाधानासाठी करतोय. आणि वेदा म्हणाली, वेद, तू मला तुझ्या लग्नाचं इन्व्हिटेशन सुद्धा दिलं नाहीस. इतकी मी तुला परकी झाली का? वेद थोडा शॉक झाला आणि म्हणाला, वेदा, कोणत्या तोंडानं मी तुला माझ्या लग्नाचं इन्व्हिटेशन देऊ, तूच सांग. माझं लग्न होतंय हे ऐकून तुला इतका त्रास होतोय, मग जर तू माझ्या लग्नात आलीस आणि सगळ्या विधी बघितल्या तर तुला किती त्रास होईल? तू तुझ्या डोळ्यानं मला दुसऱ्या कोणासोबत पाहू शकशील का? तुला किती त्रास होईल आणि ते मला पाहवणार नाही. वेदा म्हणाली, वेद, तुझी बायको होणं तर माझ्या नशिबात नसेल, पण मी ज्याच्यावर मनापासून प्रेम करते त्याचं लग्न सोहळा डोळे भरून तर मी बघू शकते ना? तू मला का इन्व्हिटेशन कार्ड नाही दिलं? तुझ्या घरच्यांना मी पसंत नाही तर नसू दे, पण तुला तर मी आवडते ना, मला इतकंच काफी आहे. तू सुखात राहा, पण मला विसरू नकोस, इतकंच माझं म्हणणं आहे वेद. वेद लगेच म्हणाला, वेदा, तुझी हरकत नाही ना तर मग तुला लगेच इन्व्हिटेशन कार्ड देतो मी, पण तू जास्त त्रास करून घेऊ नकोस.
आणि मम्मींना सुद्धा सांग, मी तुला विसरणार नाही कधीच. वेदा म्हणाली, तू मला प्रॉमिस कर की आपलं नातं पूर्वीसारखंच राहील. जरी तुझ्या आयुष्यात ती मुलगी आली तरीसुद्धा तू चेंज होणार नाहीस. आणि भावनेच्या भरात वेदसुद्धा म्हणाला, नाही वेदा, हा प्रश्नच येत नाही. मी त्या मुलीवर प्रेम करत नाही. मी तिच्या चेहऱ्याकडे सुद्धा पाहिलेलं नाही. मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो, त्यामुळे मी तुझाच आहे. आपल्या नात्यात काहीच फरक पडणार नाही. आणि मी सुद्धा त्या मुलीला स्पष्ट सांगितलेलं आहे की माझ्याकडून कुठल्याही अपेक्षा ठेवायच्या नाहीत. मी फक्त तिच्याशी लग्न करणार, बास इतकंच तिच्यासाठी मी करू शकतो. वेदा आता थोडी खुश झाली आणि म्हणाली, मग तू मला लग्नाचं आणि रिसेप्शनचं सुद्धा इन्व्हिटेशन दे. मला माहीत आहे तिथे तुला माझी गरज असेल. मी लांबून तुला पाहील, तूही लांबून मला बघ. मी तुझ्या घरच्यांना दिसणार नाही. मी तुझ्या घरच्यांना नाही आवडली तरी, त्यांनी माझा कितीही अपमान केला तरी मला तुझ्यासाठी त्या फंक्शनमध्ये यायचं आहे, जेणेकरून मला असं वाटेल की मीच तुझ्यासोबत उभी आहे. आता वेदला कळत नव्हतं की वेदा इतका हट्ट का पकडत होती त्याच्या लग्नाच्या सगळ्या फंक्शनमध्ये सामील होण्याची. आता आता तोही इमोशनल झाला आणि म्हणाला, ठीक आहे वेदा, तुला इन्व्हिटेशन पोहोचेल. आणि वेदा खुश होऊन म्हणाली, I love you baby, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तुझ्या एका चुकीमुळे हे सगळं घडतंय आणि तुझी संपत्ती बघूनच त्या मुलीनं तुला फसवलेलं आहे एवढं मात्र नक्की. मी आहे तुझ्यासोबत कायमच, असं म्हणून तिने फोन ठेवला. आणि फोन बंद करून तिनं शलाकाकडे पाहिलं आणि म्हणाली, मम्मी मी बरोबर बोलले ना? शलाका थोडी समाधानी झाली आणि म्हणाली, आता तरी मी सांगेल तसं बोललीस म्हणून नशीब. आणि इथून पुढे वेदचा फोन आला की मी असेल तरच बोलायचं, नाहीतर उचलायचंच नाही. उगीचच फालतू बडबड करत राहतेस. आता आपल्याला इन्व्हिटेशन मिळेल म्हणजे त्या फंक्शनमध्ये घुसण्याचा परवाना मिळेल आणि बघूच ती कोण आहे अंजली देवी. तर हा फोन दोन्ही मायलेकींनी फक्त त्या लग्नात सामील होण्यासाठी इन्व्हिटेशन कार्ड मिळावं म्हणून केला होता. कारण जहागीरदारांच्या घरचं फंक्शन म्हणजे तिथे इन्व्हिटेशन कार्डशिवाय एंट्री मिळणार नव्हती. कारण सगळे मातब्बर मंडळी, व्ही आय पी लोक लग्नाला येणार होते आणि सगळ्यांच्या सिक्युरिटीसाठी ज्यांना इन्व्हिटेशन आहे त्यांनाच फक्त इन्व्हिटेशन कार्ड बघूनच एंट्री मिळणार होती. अगदी चोख बंदोबस्त असणार होता आणि या दोघींना तर कोणीच ओळखत नव्हतं, त्यामुळे यांना इन्व्हिटेशन कार्डची खूप गरज होती. आणि आता शलाकाला त्या लग्नात जाऊन तसेच रिसेप्शनमध्ये सुद्धा जाऊन काय कांड करायचं होतं कुणास ठाऊक. मग आता दुसरा दिवसही उजडला. त्या दिवशी मेहंदी होती. मेहंदीला साजेसं असं पुन्हा डेकोरेशन करण्यात आलं. अंजलीचा सुद्धा ड्रेस मेहंदी कलरचा डिझाईन करण्यात आला.
त्या ड्रेसमध्ये सुद्धा अंजली खूप छान दिसत होती. जसजसं लग्न जवळ येईल तसतसं तिच्या सौंदर्यात भर पडत होती. वेद त्याच्याच बेडरूममध्ये बसला होता. दादासाहेबांनी त्याला ऑफिसला जायला मनाई केली होती, त्यामुळे तो घरूनच काम करत होता. आणि अंजलीच्या मात्र दोन्ही हातावर आणि पाय भरून मेहंदी काढण्यात आली. वेदांतिका तिच्याजवळच बसून तिची मेहंदी काढून घेत होती. एका हातावर मध्यभागी हार्ट काढला आणि त्याच्यामध्ये वेदांजली अशी दोघांची नावं गुंफून सुंदर रीतीने लिहिण्यात आली आणि दुसऱ्या हातावर तसाच हार्ट काढला आणि त्यावर वेद की दुल्हन असं लिहिण्यात आलं. आणि ते पाहून अंजलीला कुमारसोबत लग्न होताना चाललेले ते सगळे फंक्शन आठवले आणि ती पुन्हा नाराज झाली. जहागीरदारांच्या घरचे खूप सारे गेस्ट आले होते. वेदचे मामा, आत्या, त्यांची मुलं मुली, प्रमिला देवींच्या माहेरचे सगळे गेस्ट आले होते. आणि त्यातलीच एक मुलगी म्हणजे वेदची आत्ते बहीण रोहिणी अंजलीला म्हणाली, वहिनीसाहेब आता बघूच तुमची मेहंदी किती रंगते. मेहंदी जितकी जास्त रंगेल तितकंच नवऱ्याचं प्रेम जास्त असतं असं म्हणतात. आता बाकी कोणालाच या दोघांचं लग्न कोणत्या परिस्थितीत होणार आहे हे माहीत नव्हतं. दादासाहेबांनी जे सांगितलं ते सगळ्यांना खरं वाटत होतं की वेदने तिला एकदाच पाहिली आणि पसंत केली. त्यामुळे अंजली फक्त थोडीशी जुजबी गालात हसली आणि शांत बसली. छोटा ध्रुव मात्र इकडून तिकडून पळत होता आणि त्याला अंजलीच्या हातावरची मेहंदी खूप आवडली. तो पळत पळत गेला आणि म्हणाला, वेद मामा चला ना बघा तुमच्या दुल्हनची मेहंदी किती छान आली आहे. वेद तसाच तोंड लटकवून म्हणाला, ध्रुव प्लीज बेटा, I am not interested. Dhruv पुन्हा तोंड लटकवून म्हणाला, why are you not interested मामा, you are so bad. असं म्हणून चिडून नाराज होत गेला. आणि पुन्हा वेदांतिकानं त्याला पिन मारली आणि म्हणाली, ध्रुव हार मानायची नाही, मामाची आणि मामीची तुला फ्रेंडशिप करून द्यायची आहे ना, मग तू जा आणि मामाला घेऊनच ये. आणि आता ध्रुव पुन्हा गेला आणि रडून म्हणाला, मामा तुम्ही असं का करता, सगळे एन्जॉय करतात आणि तुम्ही एन्जॉय करत नाही, मग मी तुमच्याशी बोलणार नाही, तुम्ही माझे पूर्वीचे मामा नाही आणि अमेरिकेला गेल्यावर फोन पण करणार नाही मी. आता वेदला त्याचा सॅड फेस पाहून थोडं वाईट वाटलं आणि मग त्यानं त्याला उचलून घेतला आणि म्हणाला, बोल कुठे जायचं आहे. ध्रुव म्हणाला, हसला आणि त्याला अंजलीकडे घेऊन आला आणि म्हणाला, तुमच्या देवीची मेहंदी पाहायला या. मग वेद म्हणाला, ध्रुव बेटा ते मुलींचं फंक्शन आहे, आपण तिथं कशाला जायचं. मग ध्रुव म्हणाला, आपण घरचेच बॉयज आहोत, चालतं आपण गेलं तर, चला. असं म्हणून तो त्याला घेऊनच आला. आणि जसा वेद तिथं आला तसा रोहिणीनं पटकन अंजलीच्या आणि त्याच्यामध्ये येत म्हणाली, नाही नाही दादासाहेब, तुम्ही आत्ताच वहिनी साहेबांची मेहंदी पाहायची नाही, मेहंदी तर तुम्ही सुहाग रात्रीला पाहायची आणि तुमचं नावही शोधून दाखवायचं. आता हे ऐकून सगळ्याजणी त्याच्याकडे बघून हसत होत्या आणि वेद मात्र थोडासा चिडून थोडासा संकोचून उभा होता.
पाठीमागं बसलेली अंजलीसुद्धा थोडीशी शरमून खाली बघत होती. आणि वेद म्हणाला, नाही, ते ध्रुवने हट्ट केला आणि तो रुसला म्हणून मी आलो होतो, मी नव्हतो मेहंदी पाहायला आलो. आणि रोहिणी म्हणाली, ओके, मग वहिनी साहेबांनी काही खाल्लं पिल्लं की नाही हे बघायला आलात ना? कारण जवळजवळ दोन तीन तास इथे बसून राहिले आहेत त्या. किती काळजी आहे ना आत्तापासूनच बायकोची. पण दादासाहेब, आमच्या वहिनी साहेबसुद्धा खूप धीराच्या आहेत बरं का. किती वेळ झालं तुमच्यासाठी त्या इतकी सगळी मेहंदी काढून घेत आहेत, पण हल्ल्यासुद्धा नाहीत. वेद आता हे सगळं बोर होतंय असं चेहऱ्यावर दाखवून म्हणाला, रोहिणी तू हे सगळं मला का सांगतेस? हे सगळं ऐकायला मी इथे आलेलो नाही, ओके? आणि रोहिणी आणखीन त्याची मस्करी करत म्हणाली, बहाणा करताय का? आम्हाला सगळं समजतं. आणि आता तुमचं प्रेम तर इथूनच उतू चाललंय की. पण खरं प्रेम करता की नाही ते तेव्हाच कळेल जेव्हा वहिनी साहेबांची मेहंदी सगळ्यांपेक्षा जास्त रंगेल. आणि वेदची दुसरी बहीण कांचन म्हणाली, अगं का नाही रंगणार? दादासाहेबांनी पहिल्या नजरेत वहिनी साहेबांना पसंत केलं आहे. आणि का हो दादासाहेब, इतकं आमच्या मृगनयनी वहिनीच्या डोळ्यात तुम्हाला काय दिसलं म्हणून तुम्ही हरवून गेलात? त्या सगळ्या आता वेदची मस्करी करत होत्या आणि वेदला फार चिडचिड होत होती. अंजलीला सुद्धा आता हे सगळं ऐकून लाज वाटायला लागली होती. आणि आता ह्या सगळ्या फालतू गोष्टीच्या मध्ये न पडता वेद तिथून निघूनच गेला आणि म्हणाला, अजिबात रंगणार नाही तिची मेहंदी, कारण मी तिच्यावर प्रेम करतच नाही. मग तोही दिवस गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सगळ्यांनी पाहिलं तर अंजलीची मेहंदी खूप रंगली होती आणि सगळ्याजणी तिचं कौतुक करत होत्या. तिच्या गोऱ्या गोऱ्या हातावर ती लाल मेहंदी फार उठून दिसत होती आणि तिचे नाजूक सडपातळ लांब हात खूपच सुंदर दिसत होते. आणि रोहिणी म्हणाली, वहिनी साहेब आता पटलं बरं का की आमचे वेद दादासाहेब तुमच्यावर खरंच खूप प्रेम करतात. मग रोहिणी हे वेदला सांगायला गेली. वेदने ते ऐकलं आणि म्हणाला, आर्टिफिशियल कलर टाकला असेल त्या मेहंदीत म्हणून रंगली असेल. रोहिणी म्हणाली, नाही दादासाहेब, अहो राजस्थानवरून मागवलेली मेहंदी आहे ती, अगदी अस्सल आणि ओरिजिनल, एक थेंबसुद्धा केमिकलचा त्यामध्ये ॲड नसतो. पण मला एक सांगा, तुमचं त्यांच्यावर प्रेम आहे हे तुम्ही आमच्या देखत का कबूल करत नाही? लाजत आहात का? की सगळं प्रेम फक्त वहिनी साहेबांसमोरच दाखवायचं आहे? आणि वेद म्हणाला, रोहिणी प्लीज आता तू इथून जा बरं. पण रोहिणी त्याचा पिच्छा न सोडता म्हणाली, अहो ऐका तरी दादासाहेब, मी काय म्हणते. वेद वैतागून म्हणाला, आता काय, बोल पटकन. रोहिणी म्हणाली, दादासाहेब बाकी तुमची पसंती एकदम लाजवाब आहे बरं का, नाहीतर तुमचा स्वभाव बघता मला तर वाटलं होतं की, असं म्हणून ती थांबली. वेद तिच्याकडे बघून म्हणाला, म्हणजे काय वाटलं होतं तुला? रोहिणी म्हणाली, मला वाटलं होतं की तुम्ही अशीच आपली कोणतीही वरवर प्रेम करणारी, उथळ स्वभावाची, भडक मेकअप आवडणारी.
शॉर्ट कपडे घालणारी, शॉर्ट केस, उंच टाचेचे सँडल असलेली अशी सटर फटर मुलगी चूज कराल. पण आता अंजली वहिनी साहेबांना पाहून असं वाटतं की आमचे दादासाहेब निवडीच्या बाबतीत खूपच हटके निघाले. त्यांना बायको अशी खानदानीच आवडते. शेवटी तुम्ही सुद्धा दाखवून दिलं की तुम्ही हाडाचे जहागीरदार आहात. आणि हे ऐकून वेद बुचकळ्यात पडला. आता रोहिणीनं जसं वर्णन केलं तशी तर वेदा होती. म्हणजे वेदा सटरपटर आहे का? आणि ही जर ती जर इथली सून झाली असती तर कोणालाच आवडली नसती का? आणि माझा स्वभाव नेमका कसा आहे? जीजूसुद्धा परवा तसेच म्हणाले. काय म्हणायचं आहे हिला कुणास ठाऊक असेल म्हणून त्यानं तिला घालवून दिली. मग आज संध्याकाळी हळद होत्या आणि उद्या लग्न होतं. दुपारीच अंजलीच्या हातात हिरवा चुडा भरण्यात आला. त्यामध्ये मधून मधून सोन्याच्या खानदानी बांगड्यासुद्धा घालण्यात आल्या. अंजलीचं रूप आता आणखीन खुलून आलं होतं. तिचा चेहरा फार टवटवीत अगदी गुलाबाच्या फुलासारखा दिसत होता आणि टपोरे डोळे तर असे कमालीचे दिसत होते की त्यात जो बघतो हरवूनच जाईल. स्वतःलाच त्याचं अस्तित्व सापडणार नाही इतका बुडून जाणार तो त्या डोळ्यांमध्ये, असे तिचे डोळे होते. आणि आता पुन्हा हळदीचा सेटअप तयार करण्यात आला आणि पिवळी साडी घातलेली अंजली अगदी केवड्याच्या बनातल्या नागिनीसारखी पिवळी धम्मक दिसत होती. वेदसुद्धा पिवळे कपडे घालून आला. दोघांसाठी जी कमल पुष्पाची मखर बनवून अरेंजमेंट केली होती त्यात ते बसले. आणि ध्रुवला ते बघून कॅलेंडरवरची लक्ष्मी आठवली, कमळात बसलेली. आणि तो म्हणाला, मॉम, देव देवी कमळात बसले. तसे पुन्हा सगळे हसले. मग सगळ्यात आधी नवरा नवरीने एकमेकांना हळद लावायची होती. वेदांतिका म्हणाली, वेद आधी तू अंजलीला हळद लाव. आणि वेद हातच उचलेना. दादासाहेब म्हणाले, त्या दिवशी कसं घास भरव म्हणालो तर स्वतःच जेवायला सुरुवात केली, तशी आता स्वतःच हळद लावून घेऊ नकोस म्हणजे झालं. तसे सगळे हसले. वेदने चिडूनच हळद हातात घेतली आणि तिच्याकडे न बघताच अंजलीच्या गालाला हात रफ केला. तसं तिच्या अचानक झालेल्या त्याच्या त्या स्पर्शानं अंजली थोडी चकितच झाली. मग वेदांतिकानं अंजलीला सांगितलं. मग अंजलीनं लाजून हातात हळद घेतली आणि दोन वेळा त्याच्या गालाकडे हात घेऊन गेली, पण तिची हिंमत नाही झाली त्याला टच करण्याची. वेद मात्र तसाच गप्प बसला होता. मग वेदांतिका म्हणाली, अंजली अगं आवर पटकन, मुहूर्त टळून जातोय. मग तिनं त्याच्याकडे न बघताच त्याच्या गालाकडे हात घेऊन गेली आणि तिला कळलंच नाही की ती नक्की कुठे हात लावते आणि तिथे त्याच्या ओठांनाच हात लावला आणि हळदीचा हात लागला आणि हळदच चारली तिनं त्याला. तशी कांचन म्हणाली, अरे बापरे, वहिनी साहेबांनी तर हळद लावण्याऐवजी हळदच चारली दादासाहेबांना. तसे सगळे हसले आणि त्याचाही सुंदर असा फोटो घेण्यात आला. अंजली पुन्हा खूप लाजली आणि वेद मात्र जाम चिडला होता आणि मनात म्हणाला, नॉनसेन्स, साधं नीट बघून गालाला हळदसुद्धा लावता येत नाही हिला. मग अंजलीने पुन्हा हातात हळद घेतली आणि त्याच्या एका गालाला हळूच दोन बोटं टेकवली आणि मग हळदीला सुरुवात झाली. सगळ्यांनी त्यांना हळद लावली. पिवळ्या हळदीनं माखलेली अंजली फार सुंदर दिसत होती. सगळेजण तिचं कौतुक करत होते, पण तो मात्र तिच्याकडे बघायलाच तयार नव्हता.
आता तोही दिवस गेला आणि आता जहागीरदार खानदानाला ज्याची प्रतीक्षा होती तो दिवस उजाडला. वेद आणि अंजलीला सजवलेल्या वेगवेगळ्या गाड्यांमधून हॉलवर नेण्यात आलं. प्रशस्त असा हॉल खूप सुंदररित्या सजवला होता. एकदम आलिशान आणि ग्रँड लग्न सोहळा होता तो. हॉलच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या फार लांबूनच फुलांच्या पायघड्या पसरल्या होत्या त्या दोघांसाठी आणि दोन्ही बाजूला फुलांचीच सजावट केली होती. अंजलीच्या दिमतीला पाच सहा मुली ठेवल्या होत्या. जेणेकरून तिला काहीच कमी पडू नये. त्या मुली तिला सारख्या मेकअप करायच्या, टचअप करायच्या, सारखा ज्यूस ऑफर करायच्या, तिला गरम झालं की वारा घालायच्या. आणि हे सगळं पाहून मात्र अंजलीला फार अवघडल्यासारखं वाटायचं. कारण लग्न गोरज मुहूर्तावर सायंकाळी सहा वाजता होतं. वेद आणि अंजली वेगवेगळ्या रूममध्ये तयार होत होते. ती खूपच हेवी असलेली ज्वेलरी अंजलीला झेपतच नव्हती. पण आता तिचा नाईलाज होता. तिनं कसंबसं हे ज्वेलरीचं ओझं सांभाळलं आणि वेदांतिका तिची उडालेली तारांबळ बघून हसून तिला म्हणाली, अंजली, हे फक्त खानदानी दागिने नाहीत तर जहागीरदारांच्या जबाबदारीचं ओझं आहे, लक्षात ठेव. पेलवशील ना तू? आणि अंजली हसून म्हणाली, हो. मग इकडे वेदा आणि शलाका सुद्धा लग्नात निघण्याची घाई करत होत्या. वेदा म्हणाली, मम्मी, मी ठीक दिसते ना गं? आणि हे काय मम्मी, हा हार हिऱ्यांचा मला वेदने दिला होता ना माझ्या गिफ्ट बड्डेला, मग तू का घातलास? मला दे ना. त्या फंक्शनमध्ये मी रिच वाटायला नको का? आणि शलाका म्हणाली, आज ती अंजली दोन तीन किलो सोनं अंगावर घालून त्या लग्नात मिरवेल आणि सून होईल त्यांची. आणि तुला या फालतू लाख दोन लाखाच्या रुपयांच्या हिऱ्याच्या हाराचं काय पडले ग? तुझ्या हातानं तू ते सगळं घालवलंस, लक्षात ठेव. आणि तिथे तुला अजिबात कोणालाही तोंड दाखवायचं नाही, समजलं? त्या म्हाताऱ्याला दिसली तर तो गोंधळ घालेल. मला दुसरं कोणीच ओळखत नाही, फक्त म्हातारा ओळखतो. पण त्याला मी दिसणार नाही अशी मी खबरदारी घेईन आणि तू सुद्धा तशीच खबरदारी घे. आपण लग्नात जातो हे फक्त वेदला माहीत आहे. वेदा म्हणाली, मम्मी, किती गर्दी असेल तिथे, मी नाही कोणाला दिसणार, पण मला तो हार दे ना. पण शलाकानं अजिबात तो हार वेदाला दिला नाही. स्वतःच घातला आणि नट्टापट्टा करून दोघीही तिथं गेल्या. नक्की अंजली कशी दिसते हे पाहायला. मग इन्व्हिटेशन कार्ड दाखवलं आणि त्या दोघींना सहज एंट्री मिळाली. आता त्या लग्नामध्ये कुमारचा बॉस सुद्धा आला होता. शलाकाने लगेच त्याच्याजवळ जाऊन खुर्ची पकडली. सगळ्या गेस्टना योग्य त्या मानपानासह बसण्यासाठी नावासह खुर्च्या तयार ठेवल्या होत्या. जे खूप खास आणि महत्त्वाचे गेस्ट होते, व्ही आय पी, त्यांना सगळ्यात पहिल्या रांगेत जागा होती. मग त्यांच्या महत्त्वानुसार अशा रांगात ठरवून देण्यात आल्या होत्या आणि कुमारच्या बॉसचा नंबर खूप शेवटी होता. मग मोती कलरचा लेहंगा, रिच असा लेहंगा घातलेली आणि त्यावर हेवी ज्वेलरी घातलेली अंजली आणि तिलाच मॅचिंग ऑफ व्हाईट कलरची शेरवानी, फेटा आणि गळ्यामध्ये मोत्यांचे दागिने घातलेला वेद स्टेजवर आला.
वेदची नजर वेदाला शोधत होती आणि कुठेतरी एका कोपऱ्यात वेदा त्याला दिसली आणि त्यानं नजरेनंच तिच्याकडे पाहिलं आणि तिला बघून त्याला निराश वाटलं. मग कुमारने जसं अंजलीला पाहिलं तशी त्याच्या पायखालची जमीन सरकली. तो म्हणाला, ओ my God, बाप रे, ही मुलगी ही मुलगी चक्क वेद जहागीरदारची बायको आहे की काय? मग कुमारसोबत जिचं लग्न झालं ती कोण होती? शलाका म्हणाली, तू ओळखतोस तिला? कुमारचा बॉस म्हणाला, अगं ही तीच मुलगी आहे जी हॉटेलवर आमच्यावर हल्ला करून पळाली होती आणि मी तिचा उपभोग घ्यायला गेलो होतो. ओ my God, ही आणि वेदची बायको. आणि आता तिने जर माझं नाव त्याला सांगितलं तर काय होईल? मी तिला दिसता कामा नये असं म्हणून तो लपून बसला. आणि शलाकाला सुद्धा क्लिक झालं, म्हणजे तिथून पळून ती वेदच्या रूममध्ये लपली होती आणि तिथेच वेदकडून नशेत चूक झाली, तर हे असं झालं काय? मग ती कुमारच्या बॉसला म्हणाली, पण हिनं जर तुला पाहिलं तर ती तुझं नाव सांगेल आणि आता नाही तरी कधी ना कधी बघेलच की तुला ती. मग वेद तुझं काय करू शकतो लक्षात आहे ना? कुमार म्हणाला, हो ना, पण आता मी काय करू? शलाका म्हणाली, मग आता तू एक काम कर, हिचा काटा काढण्यासाठी मला मदत कर. आपण हिला ठेवायची नाही. तुझंही काम होईल आणि माझंही काम होईल. कुमारचा बॉस म्हणाला, पण तू या मुलीला ओळखतेस कशी काय? ती म्हणाली, मी ओळखत नाही, पण हिनं माझ्या मुलीचं नुकसान केलंय. जर हिला आपण संपवली तर तुझ्याही वाटेतली अडचण दूर होईल आणि वेदाच्या वाटेतली अडचणसुद्धा दूर होईल. कुमारचा बॉस म्हणाला, हो तसंच करूया, पण आपण काय करायचं? शलाका म्हणाली, आता सध्या आपण काहीच नको करायला, रिसेप्शनमध्ये काय करायचं ते पाहू. कुमारचा बॉस म्हणाला, पण आता ती वेद जहागीरदारची पत्नी आहे, तिच्यापर्यंत आपल्याला सहजासहजी पोहोचता येणार नाही, मग कसं करायचं? ती म्हणाली, ते तू सगळं माझ्यावर सोड. आता वेदला हाताशी धरूनच त्याच्या बायकोचा काटा काढायचा असं म्हणून तिनं फार खुनशीपणाने भोल्यावर उभा राहिलेल्या वेद आणि अंजलीकडे बघितलं आणि अंजली लाजून खाली बघत होती आणि वेद नाराज दिसत होता.